नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी BODMASचे प्रश्न घेऊन आलेलो. बघा, पहिला प्रश्न आहे 16 गुणिले 5 भागिले 10 प्लस 4 वजा 3. आता हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती 2017 मध्ये विचारला होता. त्याचे चार ऑप्शन आहे 9, 15, 8 आणि यापैकी नाही. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न दिला आहे बघा, 70 वजा 10 गुणिले 4 अधिक 4 गुणिले 5. हा प्रश्न ग्रामीण पोलीस भरती 2017 मध्ये विचारण्यात आला होता. याच्यामध्ये पण चार ऑप्शन आहेत, 120, 360, 50 आणि 82. आता हे दोघेही प्रश्न मी एकाच वेळेला बोर्डवर सोडवून दाखवणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, दोघेही प्रश्न मी आता बोर्डवर लिहून घेतलेले. ठीक आहे, आता अगोदर पहिला प्रश्न सोडवू. मी तर काय दिलंय, 16 गुणिले 5 भागिले 10 अधिक 4 वजा 3. आता दोन्हीकडे बघा फक्त चिन्ह दिलेले, संख्या दिलेले, म्हणजे हा BODMASचा प्रश्न आहे. तर तुम्हाला माहिती असेल BODMAS मध्ये अगोदर काय करावं लागतं की भागाकार. ठीक आहे, सुरुवातीला काय असतं भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, अधिक आणि शेवटी मग वजाबाकी करावं लागतं. मग आता इथं आम्ही सर्वात आधी काय शोधेल, भागाकार शोधेल. मग यांच्यामध्ये भागाकार या ठिकाणी आलेला आहे 5 भागिले 10. मग आपण काय करू, यांची मांडणी करून घेऊ अगोदर. मी काय करतो, 16 गुणिले 5 आणि पूर्ण होल डिवाइड बाय 10, ही पूर्ण रेष वाढवून घ्यायची, अधिक 4 वजा 3 आलेला आहे. मग इथं बघा 5 आणि 10 याला सोडवू शकतो किंवा डायरेक्ट 16 आणि 10 ला आपण सोडवू शकतो. मग आता बघ मोठ्या संख्या सोडवून घेऊ. बघा हे 2 आणि भाग जातो, बे पंचे 10 आणि इथं बे आठी 16. ठीक आहे, मग इथं 8 उरला, इथं 5 उरला, इथं 5. आता यांना सोडवू शकतो. मग 5 आणि 5 कट होऊन जाईल, हा 5 1 5, 5 1 5, म्हणजे एकच उरला इथं. मग 8 1 8 होऊन जाईल, मग डायरेक्ट काय येईल 8. मग इथं राहिलेली संख्या 4 वजा 3, मग 8 अधिक 4, कारण इथं बघा अगोदर बेरीज आणि नंतर वजाबाकी करायची. पण इथं काय दिलेलं आहे, जर बेरीज आणि वजाबाकी हे दोनच चिन्ह असतील तर डायरेक्ट आपण डावीकडनं उजवीकडे सोडवत गेलो तरी चालेल, किंवा मग अगोदर बेरीजवाले सगळे एकत्र करून घ्यायचे आणि शेवटी वजा करायचे. दोघी पद्धत दाखवतो बघा. पहिली पद्धत कशी असेल की 8 अधिक 4 करायचे, 8 अधिक 4 12 वजा 3 केलं तर काय उत्तर येईल इथं 9 उत्तर येणार आहे. ठीक आहे, ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत, सगळे जेवढेही बेरीजवाले आहेत त्यांना एकत्र करायचं आणि शेवटी वजाबाकी. मग बेरीजवाले हे दोनच येत आहे अगोदर पण 8 पण आणि 4 पण, हा इथं पण 12 येईल आणि नंतर 3 केलं तर काय उत्तर येईल 9. म्हणजे दोघाही पद्धतीने केलं तर सारखंच उत्तर येतं असं मला सांगायचं आहे. मग इथं काय उत्तर आलंय आता, पहिल्या प्रश्नाचं उत्तर 9. आता दुसरा प्रश्न, या ठिकाणी बघा, सर्वात अगोदर भागाकार करतो आपण, पण भागाकार दिलाय का? नाहीये. भागाकारानंतर काय येतं मग? गुणाकार, म्हणजे गुणाकारापासून सुरुवात करायची आहे. मग इथं दोन गुणाकार आहेत. आता मी काय करतो, अगोदर काय करतो, सुरुवातीला इथं लिहितो. आता हा वजा 10 आहे आणि हा अधिक 4 आहे. मग दोन संख्यांचा गुणाकार असेल, एक वजाबाकी आणि एक बेरीज मध्ये असेल तर उत्तर काय असतं, वजामध्ये लिहायचं, म्हणजे मायनस मध्ये. मग इथं बघा, मी असं समजतो की हा ब्रॅकेट आहे. आता याला जर सोडवणार तर ब्रॅकेटमध्ये काय असेल मग वजा 40, 10 चौक 40. समजलं का? जेव्हा दोन संख्या असतील, ठीक आहे, दोन संख्या असतील, दोघांपैकी एकामध्ये जर वजाचं चिन्ह असेल तर उत्तरामध्ये पण वजाचं चिन्ह येईल. हा अधिक चिन्ह इथं लिहितो. आता यांची बेरीज 4 पंचे 20 येईल. आता इथं पण तेच पद्धती, याला दोन पद्धतीने सोडवू शकतो. आता दोन्ही पद्धती आपल्याला इथं क्लिअर बघायला मिळतील. ठीक आहे. आता बघा, माझ्याकडे काय आहे, 70 आहे, वजा 40 आहे आणि अधिक 20 आहे. मग अगोदर काय करू, सगळे जे प्लस वाले म्हणजे बेरीज वाले त्यांना एका साईडला काढून घेऊ. मग हा 70 प्लस मध्ये, 20 पण प्लस मध्ये, मग 70 अधिक 20 करून घेऊ. 70 अधिक 20 आणि मग वजा 40 करू. ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत काय म्हणते की सरळ सरळ डावीकडनं आकडेमोड करत जा. मग इथं काय दिलंय, 70 आहे, 70 वजा 40 किती येईल, 30, आणि उरला किती मग 20. ठीक आहे. मग आता इकडचे सोडवतो बघा, 70 अधिक 20 किती झाले, 90 वजा 40, काय उत्तर येईल मग, 90 मधनं 40 वजा केले तर 50 उत्तर येईल. काय येईल इथं, 50. ठीक आहे. आणि इकडे बघा 30 अधिक 20 उरला आहे, याचं पण काय उत्तर येईल, 50. म्हणजे दोघंही पद्धत वापरल्या तरी पण उत्तर काय येईल, सारखंच येईल. मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर 9, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे 50. मग आता प्रश्नावर जाऊ, 9 वर क्लिक करू आणि 50 वर सुद्धा क्लिक करू. ठीक आहे. बघा मित्रांनो, आपण प्रश्नावर परत आलेलो आहे. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं होतं 9. आता मी 9 वर क्लिक करतोय. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे आणि जो दुसरा प्रश्न होता त्याचं उत्तर आपण शोधलं होतं 50. आता मी 50 वर क्लिक करतोय. दुसरंही उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.